बासुंदी अजिबात खाली चिपकू नये आणि टेस्टी बनावी यासाठी मी काही टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब फुकट आहे. तुम्ही आधीच्या व्हिडिओला देखील खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. इथे एक लिटर दुधाची मी बासुंदी बनवणार आहे. तर मी इथं कढईमध्ये किंवा तुम्ही कोणत्याही पातेलीमध्ये देखील टाकू शकता. इथं मी आता दूध गरम करून घेणार आहेत आणि दूध आपल्याला चमच्याने देखील हलवत राहायचं आहे. काही लोकं बासुंदीमध्ये बिस्किट टाकतात, पण आपल्याला इथं बिस्किट वगैरे यूज करायचं नाही आहे. दूध छान उकळी आलं की त्याला अशी साय जमा होते आणि ती सायची आपल्याला घट्ट बनवायचं आहे. बऱ्याच जणांची अशी कंप्लेंट असते की खाली दूध चिपकून जातं, तर त्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये बशी असते ती आपल्याला दुधामध्ये टाकायची, तिला छान वॉश करून घ्यायचं आणि मग ते दुधामध्ये आपल्याला टाकायची आहे. बशी दुधामध्ये ठेवल्याने दूध उकळते आणि खाली चिपकत नाही आणि दूध बऱ्यापैकी आटत आलं की आपण ती बशी काढून घेतो आणि मग ते दूध जेव्हा आपण छान उकळलं जातं त्याला क्रीम देखील येत असते, तर अशा साईडने आपल्याला त्याला घट्ट करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी ते घट्ट होऊन जाते. त्यामध्ये कॉर्नफ्लोअर देखील टाकतात, पण कॉर्नफ्लोअर टाकल्याने ते फक्त कुल्फीसारखं लागेल, आपल्याला त्याच्यामध्ये जी मावाची टेस्ट असते बासुंदीमध्ये ती टेस्ट येणार नाही. पण जर तिला ओरिजिनल असं आटवत राहिली, ते क्रीमने जे मावा बनतो, खवा बनतो त्याच्याने आटवत राहिली तर ती छान टेस्टी लागते. आता आपण त्याच्यामध्ये खोबरं किसून घेतलेलं टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. बेदाणे, काजू, बदाम, पिस्ता असं आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यामध्ये चारोळी देखील आपल्याला टाकायची आहे. खोबरं हे मिक्सरला काढून त्याचा रस असतो तो देखील आपण टाकू शकतो, त्याने बासुंदी खूप टेस्टी लागते. यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वेलदोडा टाकून घ्यायचा आहे आणि हे सगळ्या वस्तू आपल्याला एक दुसऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आपण थोड्या वेळानंतर टाकणार आहोत. जर आपण साखर लवकर टाकून दिली तर ती पा दूध पातळ होतं आणि ती बासुंदी पातळ दे लागते. खवा कसा बनवायचा, कलाकंद कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी आधीच आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्कीच बघू शकता. खोबरं आणि ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर छान उकळी आलेली आहे, म्हणजे खोबरं देखील सॉफ्ट होऊन जाईल. यामध्ये जो बदाम मिक्स मसाला मिळतो तो देखील तुम्ही यूज करू शकता. सर्व आटल्यानंतर आपल्याला त्यामध्ये साखर टाकायची आहे, तर सगळ्यात लास्ट आपल्याला साखर टाकायची असते. साखर टाकल्यानंतर ती थोडी पातळ होते, म्हणून आपण आधी साखर टाकत नाही, उशिरा साखर टाकतो. दुधाचे पेढे कसे बनवायचे हे देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे.
छान असं आपल्याला उकळू द्यायचं आहे आणि जे आजूबाजूला लटकलेलं असतं ते देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे. सणासुदीला आपण बासुंदी बनवत असतो आणि ज्यांना बासुंदी आवडते ते कधीही बनवून घेतात. साखर टाकल्यानंतर पाच मिनटं आपल्याला उकळू द्यायचं आहे आणि चमच्याने आपल्याला असं काढून घ्यायचं आहे, नाहीतर ते खाली लटकून जाईल. खाली लटकल्यानंतर ते जळालं तर त्या बासुंदीचा स्मेल देखील जळाल्यासारखा येतो. आता आपण बाउलमध्ये बासुंदी काढून घेतलेली आहेत. बरेच लोक असं करतात, जर सकाळी आपण बासुंदी बनवायचं असेल तर त्याचा तयारी आधीच रात्री करून ठेवतात, म्हणजे पूर्ण तयारी स रात्रीच करून घेतात आणि बासुंदी देखील रात्री करून फ्रीजमध्ये ठेवून देतात. पाहुणे वगैरे येतात, कोणी येतात तेव्हा ती बासुंदी खूप टेस्टी लागते आणि आपली धावपळ देखील होत नाही. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.